कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? असेच मित्रा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पर्यटनासाठी जाणार आहोत. बरेच दिवसानंतर आपण कर्ली खाडीमध्ये पर्यटनासाठी जाणार आहोत, जिथे आपण Boat ride करणार आहोत. आपला एक मित्र आहेत आणि एका मित्राचा वाढदिवस आहे, तर सगळे मित्र मिळून आज आपण Boat ride करणार आहोत. तर कुठले कुठले पॉईंट आपण बघणार आहोत, काय काय मजा करणार आहोत, ते नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण माझा वाढदिवस बघितला, आज आपण आपल्या बंटीचा वाढदिवस साजरा करायला चाललो आहोत समुद्रामध्ये. मागून बंटी येतोय. चला बंटी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, thank you, thank you.
चला, किती वर्षाचा झालास? 30. अरे वा, म्हणजे लग्नाचं वय झालं तुझं. ओके, तर आता आपण आलो आहोत कर्लीच्या खाडीकडे. ही आहे कर्लीची खाडी, जी बऱ्याच वेळा आपण व्हिडिओमध्ये बघतो. वा. तर आपल्याबरोबर दिनेश दादा आहे. दिनेश दादा, बोट ऑर्गनाईज करतात ना तुम्ही?
हो,
काय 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 पॉईंट्स असतात दाखवता?
ते आपण तुम्हाला देवबागमधील देवबागचा संगम, सीगल पक्ष्यांचा island, Bhogwe beach, crocodile safe mini Kerala म्हणून पॉईंट आहे.
अच्छा, okay,
म्हणजे नारळाची एका साईडने सुंदर बाग आहे आणि एक सुनामी आयलंड म्हणून आहे, ते तर तुम्हाला माहीतच असेल, प्रसिद्ध देवबाग येथील असं आहे.
अच्छा, ओके, बरोबर, अच्छा. तर हे सगळं पॅकेज तुम्ही अरेंज करून देता?
हा पॅकेज अरेंज करतो. आणि सी सफारीचे हे बॅक वॉटरचे पॅकेजेस आहे आणि सी सफारीबद्दल आहे, डॉल्फिन सफारी आहे, गोल्डन रॉक म्हणून सफारी आहे आणि लाईट हाऊस म्हणून सफारी आहे.
ओके, ओके, ओके,
हे सी सफारीमध्ये मोडते.
अच्छा अच्छा. साधारण सध्याचे चार्जेस किती आहेत आजचे?
जर आता बॅक वॉटरमध्ये आपण बॅक वॉटर सफारी करायला गेलो तर फॅमिली चार्जेस असतो 1000 रुपीज.
हां, ओके,
म्हणजे फॅमिलीमध्ये एका दोन माणसं जरी असली तरी तेवढा चार्जेस असतो आणि 8 माणसं जरी असली तरी तेवढा चार्जेस.
हां, ओके. तरी तरी मॅक्सिमम किती लोक घेता तुम्ही?
बोटची 8 ते 10 लोक, कारण कॅपॅसिटी बोटची तेवढीच आहे असं आहे.
8 ते 10 लोक मॅक्स. बरं, ओके,
आणि हे जे आता 5-6 पॉईंट सांगितले, म्हणजे संगम पॉईंट म्हणा, सिगल पक्ष्यांचा आयलंड म्हणा, Bhogwe beach, crocodile safe, mini Kerala आणि सुनामी आयलंड, याचं 1000 रुपीज फॅमिली पॅकेज असतं.
हां, हो हो, ओके. एका बोटीचं 1000 रुपीज.
एका बोटीचं 1000.
त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते पॉईंट्स दाखवणार.
हो, ही 45 मिनिटाची बोट सफर असते आणि डायरेक्ट नंतर सुनामी आयलंडला आपण उतरवतो त्यांना.
अच्छा अच्छा,
सुनामी आयलंडला गेम्स ऍक्टिव्हिटी वगैरे आहे, jet ride, banana ride, parasailing वगैरे.
okay ओके,
ते गेम्स ऍक्टिव्हिटी करायला त्यांना किती वेळ लागेल तोपर्यंत म्हणजे तिथे होल्ड असतं आणि सगळं चार्जेस 1000 रुपीज आहे.
अरे वा, ओके. म्हणजे रिझनेबल आहे पॉईंट. 8 ते 10 जणांसाठी तर खूपच रिझनेबल वाटतंय मला.
हां, रिझनेबल.
आणि डॉल्फिन सफारीला जायचं असेल तर साधारण काय कॉस्ट असते?
डॉल्फिन सफारीला आपण गेलो तर हा डॉल्फिन पॉईंट एक वाढतो आणि 1500 रुपये त्याचा चार्ज होतो.
ओके. अच्छा, म्हणजे हे बाकीचे पॉईंट 1000 रुपयावाले आणि प्लस 500 रुपये आपण डॉल्फिनचे,
हे हे पण डॉल्फिन असे 1500 रुपयाचा पॅकेज नाही 8 लोकांसाठी.
8 लोकांसाठी, 8 ते 10 लोकांसाठी.
आणि त्याच्या पुढचं एक पॅकेज आहे निवती बीच, तिकडचं किल्ले निवती बीच, निवती पोर्ट आहे आणि गोल्डन रॉक म्हणून आहे.
ओके. हां. अच्छा. ओके.
हा जर केला तर 2200 रुपयाचं टोटल पॅकेज आहे.
ओके, तर असे पॅकेजेस वाढत जातात.
म्हणजे वाढत जातं, जसं जसं डिस्टन्स वाढणार, टायमिंग वाढणार, तसं तसं पॅकेज पण वाढतं.
ओके, पॅकेज वाढणार.
आणि त्यानंतर एक बिग सफारी आहे, ब्रिटिशकालीन लाईट हाऊस सफारी म्हणून 2.5 ते 3 तासाची सफारी आहे.
अच्छा. ओके. अच्छा.
ती जर केली तर न्यू ब्रिटिशकालीन लाईट हाऊस आहे, ओल्ड लाईट हाऊस आहे, एका साईडला न्यू लाईट हाऊस आहे आणि एक दोन मोठे रॉक्स आहे, त्याच्यामध्येतून अशी बोट जाते, ते जरा भारी वाटतं.
ओके. ओके. अच्छा. ओके.
आणि ही जर ह्याची कॉस्ट आहे 5500 पूर्ण बोटची.
ओके. पूर्ण बोटची, म्हणजे हे सगळे पॉईंट प्लस ते पूर्ण पॅकेज आलं 5,500मध्ये 8 ते 10 लोकांसाठी.
हां, ते सगळं सर्व पॅकेज आलं मोठं, पूर्ण पॅकेज 5500ला निघतं.
मग बोटीमध्ये 2 लोक असू दे का 8 ते 10 असू दे, कॉस्टिंग तेवढी होणार.
हां, तेवढं एका बोटचा चार्जेस होतो.
आता ह्याच्यामध्ये जर नाश्ता पाणी बिणी पाहिजे असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पैसे घेऊन प्रोव्हाइड करता का?
जर नाश्ता वगैरे लागला ना तर एक्स्ट्रा पैसे घेतलेच जातात. हे फक्त बोटचेच पैसे
घेतले जातात. ओके, तर तुम्ही एक्स्ट्रा पैसे घेऊन नाश्ता बिष्टा अरेंज करू शकता.
अरेंज
जर येईपर्यंत लंच बिंच जर हवा असेल, चिकन बिकन, तर ते पण तुम्ही अरेंज करू शकता.
करू शकतो, अरेंज करू शकतो.
ओके. तर आपली बोट आली आहे, प्रशस्त बोट, मोठी. वा. तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जॅकेट. ते माझं जॅकेट दे.
माका लाल दी, लाल दे माका दादी.
जॅकेट घाला.
हे आपण सेफ्टीसाठी जॅकेट देतो बोटीमध्ये बसल्यानंतर.
अरे वा, सेफ्टी मेन आहे.
जरी सेफ्टी मेन आहे, जरी तुम्ही पाण्यामध्ये तोल जाऊन कुठे पडला, पण पडत नाही, जर पडला तर हातपाय वगैरे जरा पोहण्याचा हे करायचं आहे, असं पोहण्यासारखं तर काय नाही, हे करणार, तरंगणार तरंगणार.
बरोबर. ओके. आणि नुसतं राहिलो तरी आपण व्यवस्थित तरंगून राहतो. आणि आपली बोट तशी ही मस्त मोठी आहे आणि तिची जी विड्थ आहे ती मोठी असल्यामुळे असं आजूबाजूला असं हलण्याचे काही भीती नाही आहे,
हां नाही, एका साईडला जरी 5, 6, 7, 8 माणसं गेली तरी काय होणार नाही, हलणार पण नाही, भीती नाही.
अजिबात भीती नाही आहे आपल्याला. चला तर आता पहिला आपण सुनामी आयलंड बघणार आहोत.
संगम पॉइंट करून स्टार्ट करणार आहोत.
अच्छा, संगम पॉईंट कडून आपण स्टार्ट करणार आहोत. चलो, गणपती बाप्पा.
तर दादा आता आपण आलो आहोत आपल्या या कर्ली खाडीमध्ये. तर आता आपण कुठले कुठले पॉईंट बघणार आहोत?
आता आपण हवा जास्त असल्यामुळे आम्ही समुद्र सफारी करणार नाही आहे.
हा,
जी बॅक वॉटर सफारी आहे, संगम पॉइंट म्हणा, जी बॅक वॉटर सफारी ती आता करणार आहे.
अच्छा अच्छा,
कारण आता वारा असल्यामुळे आम्ही काही रिस्क वगैरे घेत नाही, त्याच्यामुळे जी बॅक वॉटर सफारी आहे ती करणार आहे आता.
अच्छा, बरोबर, अच्छा,
म्हणजे संगम पॉइंट वाली, संगम पॉइंट, सिगल पक्ष्यांचा island, Bhogwe beach, mini Kerala, Sunami island आणि अजून पण मँग्रोव्ह आयलंड वगैरे, पांडवकालीन शिवमंदिर असे पॉइंट आहेत.
ओके, अच्छा, ते पण आपण आज कव्हर करणार आहोत.
म्हणजे 45 मिनिटाची एक सफारी असते बॅक वॉटर मध्ये.
हा,
नाहीतर कोणाला वाईट जरा 1.5 तासाची सफारी घ्यायची असेल तर 1.5 तासाची घेऊ शकता बॅक वॉटर मध्ये.
त्याच्यामध्ये ते पांडवकालीन आणि ते सगळ्या मंदिर ते पण करू शकतो.
पांडवकालीन शिवमंदिर आणि मँग्रोव्ह आयलंड करू शकतो. हा,
ओके,
आता आपण संगम पॉइंटला आलेलो आहोत आणि मागे तुम्ही बघू शकता क्रोकोडाईल शेप, जिथून नारळाच्या झाडाची जी सुरुवात दिसते, पुढचा आकार आहे तो तोंडाच्या आकारासारखा भाग, नंतर निमुळता होऊन पूर्ण डोंगराला जो पूर्णपणे शेप आहे हा क्रोकोडाईल माउंटन शेप सारखा दिसतोय.
अच्छा, हा, अच्छा, Okay, first class,
प्रत्येक नदीला जसा उगम असतो तसंच प्रत्येक नदीला हा देखील संगम देखील ठरलेला असतो. आणि आता आपण कर्लीच्या खाडीने आलेलो आहोत आणि हा अरबी समुद्र, अरबी समुद्र आणि कर्लीची खाडी यांचा होणारा संगम आहे, समजलं.
okay, अच्छा, ओके, ओके,
आणि एका संगमने दोन तालुके डिवायडेड केलेले आहेत. एक मालवण तालुक्यातील शेवटचं गाव आपलं देवबाग आहे, या साईडला दिसतंय हे देवबाग गाव आहे.
अच्छा, हे देवबाग, अच्छा
आणि याच्याच अपोजिट हे भोगवे गाव आहे, याला तालुका लागतो वेंगुर्ला तालुका, समजलं.
अच्छा.
आणि हा देवबागचा संगम या नावा देखील ओळखला जातो.
तर मित्रांनो इथे एक छोटा आयलंड झालेला आहे. हा निसर्गाने तयार झालेला आयलंड आहे आणि याला सीगल आयलंड म्हणतात. हा देखील एक पॉइंट इन्क्लूड आहे. याच्यामध्ये जो सीगल पक्षी आहे ती त्या बाजूला बसलेले आहेत, ते इथे येऊन बसतात म्हणून या पॉइंटला सीगल पॉइंट दिलेला आहे. सुंदर पॉइंट आहे आणि हा बरोबर संगमाच्या मधोमध तयार झालेलं हे नॅचरल आयलंड आहे. नॅचरल आयलंड आहे ना एकदम.
नॅचरल आयलंड आहे.
ओके. मित्रांनो हा अनटच Bhogwe beach आहे. एवढा सुंदर बीच आहे ना की सिंधुदुर्ग जिल्ह्यातले म्हणा जे जे अनटच बीच आहे त्याच्यापैकी हा एक बीच आहे. आणि इथून पुढे मग तुम्हाला जर समुद्रात जायचं असेल तर समोर लाईट हाऊस आणि ते सगळे पॉईंट करू शकता. पण आज वारा ताट असल्यामुळे, म्हणजे वारा जोरात असल्यामुळे आपण आतमध्ये जाणार नाही आहोत. पण आपल्याला कळत असेल ना की वारा किती दिवस आहे काय आहे, तर तुमच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून कस्टमर विचारू शकता की आज वारा आहे का व्यवस्थित, तर
हो, आधी फोन केला तर आदल्या दिवशी जरी फोन केला तरी काय आपण डिटेल देऊ शकतो त्यात.
हां डिटेल देऊ शकतो.
हा,
ओके.
तर आता आपण ज्या पॉइंटला म्हणतात की मिनी केरळ, त्या पॉइंटला आलो आहोत. ही संपूर्ण नारळाची बाग आहे आणि या पॉइंटला मिनी केरळ म्हटलं जातं. सुंदर वाटतं एकदम, अप्रतिम. तर मित्रांनो इथे आहे सुनामी आयलंड. या आयलंडवर आपल्या या बोटीने सोडलं जातं आणि मग तुम्हाला जर पुढे वॉटर स्पोर्ट्स करायचे असेल तर लाईक बंपर, बनाना, jet ski तर इथे केले जातात. सुकतीला पूर्ण आयलंड दिसतं आणि भरतीला कमरे एवढं पाणी या आयलंडवर असतं आणि या आयलंडवर दुकानं देखील आहेत जिथे तुम्ही न्याहारी करू शकता. तर असं हे सुनामी आयलंड आहे आणि इथे येऊन तुम्ही वॉटर स्पोर्ट्स करू शकता. दादाच्या ट्रिपमध्ये इथे आणण्याचं सोडण्याचं काम करतात. पॅकेजेस आहेत ते त्या तिकडे जाऊन तुम्हाला कळतील वॉटर स्पोर्ट्सचे पॅकेजेस काय आहेत. तर इथे आता आपण बोट अँकर करतोय. इथे नाश्ता पण भेटतो ना?
नाश्ता भेटतो, उकडीचे मोदक, घावण चटणी, कोकम सरबत, वडापाव.
अच्छा, आता आपण कोकम सरबतसाठी थांबलोय.
कोकम सरबतसाठी सांगतो.
First class. तर या काकांचं दुकान आहे ना तुमचं?
हा, दुकान आहे.
काय काय मिळतं आपल्या दुकानात?
घावण चटणी, उकडीचे मोदक, वडापाव, मॅगी, आमलेट पाव, आंबोळी चटणी.
सगळं मिळतं. काय दुकानाचं नाव काय आपल्या?
सागररत्न, हॉटेल सागररत्न.
हॉटेल सागर रत्न. तर नक्की काकांना संपर्क करा इथे आल्यानंतर. आणि कोकम सरबत पण मिळतं ना आपल्याकडे?
हा, कोकम सरबत मिळतं.
वा वा, नॅचरल कोकम सरबत
नॅचरल मध्ये आहे कोकम सरबत तुम्हाला. कंपनीचं नाही आहे.
हे तुम्ही बनवलेलं स्वतः?
हा, मी स्वतः बनवतो.
वा.
आता व्हिडिओ घेऊ, घेऊन येतो.
तर आता कोकम सरबत आणि काका घावण चटणी आणि मोदक घेऊन येत आहेत.
भारी भारी.
उकडीचे मोदक. वा, उकडीचे मोदक बघा कसं आहे उकडीचा मोदक.
उकडीचे मोदक 40 रुपये प्लेट, घावण चटणी 40 रुपये प्लेट.
40 रुपये प्लेटमध्ये 2 घावण चटणी येते एकदम फ्रेश आणि 2 मोदक येतात 40 रुपयामध्ये.
इथे तुम्हाला फ्रेश फ्रेश नाश्ता मिळतो इथे.
सुंदर.
व्हिडिओ करतो वॉटर स्पोर्ट्स माहितीसाठी. माहिती घेतो.
एक नंबर.
तर आपल्याबरोबर दादा आलेले आहेत. ह्यांचं वॉटर स्पोर्ट्स आहे ना तुमचं? काय नावाने वॉटर स्पोर्ट्स आपलं?
हा, वॉटर स्पोर्ट्स Aqua magic.
Aqua magic. आणि काय काय पॅकेजेस आहेत त्याच्यामध्ये?
पॅकेज इथे तुम्हाला 3 राईडचं पॅकेज घेतला तर त्याच्यात तुम्हाला जेट राईड आहे, बंपर राईड आहे आणि बनाना असे 3 आयटम येतात.
ओके. अच्छा
या 3 राईडचं पॅकेज आहे आपल्याकडे 700 रुपये पर हेड, 700 रुपये पॅकेज असतं.
अच्छा.
आणि इंडिव्हिज्युअल केलात तर तुम्हाला जेट राईड आहे 400 रुपये आहे, बंपर राईड 200 रुपये सीट आहे, बनाना राईड 200 रुपये सीट.
ओके ओके. अच्छा अच्छा.
हे प्रत्येक गेमचं 400 मीटरचं राऊंड असतं जाऊन.
ओके. अच्छा अच्छा. आणि जर पॅरासेलिंग करायचं असेल ते पण तुम्ही अरेंज करू?
हा, पॅरासेलिंग अरेंज करून देतो. ती आपल्याकडे जोडी तुम्हाला पॅरासेलिंगची 1200 रुपये पेअर आहे.
अच्छा अच्छा.
सिंगल घेतलात तर 800 रुपये आहे.
अच्छा.
आणि समजा तुम्हाला डीप पाहिजे असेल तर त्याच्यात तुमचं टायमिंग एक 2.5 ते 3 मिनिटाचं टायमिंग होतं.
हां. अच्छा.
ही जोडी तुम्हाला 1600 रुपये आहे आणि सिंगल गेलात तर 1000 रुपये.
ओके. आणि तुम्हाला अच्छा, तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू?
हा, कॉन्टॅक्ट नंबर काय दिनेश दादा आहे आपला, तो तुम्हाला दाखव.
अच्छा, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि दादा इथे कयाक पण दिसते, कयाक राईड पण होते का?
हा हा, कयाक राईड पण असते, ती तुम्हाला 200 रुपये पर हेड आहे.
अच्छा अच्छा
त्याच्यात तुम्हाला 20 ते 25 मिनिटाचं ते टायमिंग भेटेल.
अच्छा. मी स्वतः चालू शकतो कयाक?
हा, तुम्ही स्वतः चालवायचे.
ओके. तर आता आपण कोकम सरबतचा आनंद घेत आता पुढचे पॉईंट काय करणार आहोत?
पुढचे आपण ह्या झाला पहिला टप्पा, बॅक वॉटर मधील पहिला टप्पा संपलेला आहे आपला.
अच्छा.
45 मिनिटाची जी बोट सफारी होती ती आता सुनामी आयलंडला लास्ट पॉईंट आपला असतो, तो आता संपला.
हां. ओके.
आता आपण बॅक वॉटर मधील दुसरा टप्पा आहे मँग्रोव्ह आयलंड, पांडवकालीन शिव मंदिर वगैरे, ती साईड दुसरी साईड करणार आहोत आपण.
अच्छा अच्छा. ओके. म्हणजे जर 1.5 तासामध्ये या 2 पॉईंट ऍड होतात.
म्हणजे त्या साईडला हा त्या दीड तासामध्ये ते पॉईंट ऍड होतात.
ओके. तर मित्रांनो आपण बऱ्याच ठिकाणी जाऊन बरेच व्हिडिओ बनवत असतो. तिसऱ्याचा जो व्हिडिओ बनवलेला तो इथे बनवलेला आहे. समोर कर्ली गाव आहे, आपल्या दुधवडकर काकांचं गाव आहे, जिथे आपण एका बंगल्याचं काम केलेलं. सो हे कर्ली गाव आहे आणि इथे आपण एक तिसऱ्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये दादा हे मॅनग्रोव्ह आयलंड आहे ना?
हा, मँग्रोव्ह आयलंड इथे 5-6 साईड सीन झाल्यानंतर हा 7वा पॉईंट आहे.
Okay, mangrove island.
Mangrove जंगल म्हणतो तरी काय नाही.
ओके, हे बघा सगळं मँग्रोव्हचं जंगल आहे आणि इथून आता पुढे आपण जाणार आहोत. तर इथे हे मंदिर आहे, पांडवकालीन म्हणतात ना याला, आणि पुढे त्याचा I think जीर्णोद्धार झालाय, नवीन मंदिर केलंय. तर आता आपण एका आयलंडवर आलो आहे केक कापायला. बंडीचा आपण केक कापणार आहोत. इथे केक कापणार आहोत ना?
चला आता इथे बंटीचा केक कापायचा आपल्याला. काय काय आज मेन्यू काय काय?
सुका चिकन आणि ग्रेव्ही चिकन.
अरे वा, सुका चिकन, ग्रेव्ही चिकन, वा. आणि अजून एक मेंबर आलेले आहेत आपल्याबरोबर.
समीर, ह्या लाव ना तुझा.
नमस्कार.
नमस्कार.
मृदुंग मणी बोलतात ना तुम्हाला?
हो हो.
मृदुंग मणी ही पदवी आहे. येस, जबरदस्त. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. So Bunty, कसं आहे लोकेशन?
एक नंबर लोकेशन.
तुला असं वाटलेलं कधी तुझा बर्थडे अशा चांगल्या ठिकाणी साजरा होईल करून? भारी भारी, एक नंबर आहे ना.
लोकेशन एक नंबर.
तर काय काय मेन्यू आहे तुझं स्पेशल? तू चिकन खात नाही वाटतं, तुझ्यासाठी सुरमई, चिकन
फोन करून जा मरे.
चिकन
सुक्का, राईस, कांदा आणि हे काय पाव.
कांदा.
आणि ग्रेव्ही
वा, ग्रेव्ही दाखव, ग्रेव्ही बाजूला कर. वा, ग्रेव्ही पण आहे, सुक्का आहे, भरपूर आहे. तुला माशाचं सार पण आणलंय.
हो.
वा, खायला सुरुवात करूया. आणि मस्त नारळाच्या बागेत बाजूला ही आपली करली खाडी आणि चिकनचा आनंद.
नाही, नक्की करतोय, नक्की करतोय घरात गेले.
नमस्कार, मी दिनेश गावकर. देवबागमध्ये मी ब्ल्यू ओशियन रेसर बोटिंग या छोटा बोट ट्रिपचा छोटासा व्यवसाय चालवतो.
ओके,
आणि खरं म्हणजे तर बघायला गेलं तर देवबाग गावाने मला आणि वाडीतील लोकांनी मला खूप सपोर्ट केला, खूप सांभाळून घेतलं.
नक्कीच. ओके, सो सगळ्यांच्या सपोर्टमुळे आज आपण गावात राहून मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये न धावता गावात राहून व्यवसाय करतोय.
धन्यवाद. हां हां,
तर नक्कीच तुला या व्हिडिओद्वारे लोक कॉन्टॅक्ट करतील. आता जी आपण केक बिक कापला, सेलिब्रेट केलं, तर ते नाईटला पण आपण करू शकतो.
हो नक्कीच
नाईटला तू सगळं ते डिनर बिनर सगळं अरेंज करू शकतो.
अरेंज करू शकतो,
बोट अट्रॅक्टिव्ह पद्धतीने सजवून जर ॲनिव्हर्सरी असेल, बर्थडे असेल तर ते देखील करू शकतो.
सजवून करू शकतो. हो हो नक्कीच.
सो मला पुन्हा एकदा तुझा नंबर सांगतो. ओके
7030992529.
ओके. सो खूप खूप धमाल आली, खूप मजा आली आणि नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तुला आणि तुझ्या या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
सो ट्रिप पूर्ण करून आलो आपण. कसं वाटलं सगळ्यांना? मजा आली ना? सो मित्रांनो, खूप धमाल आली. तुम्हाला देखील ही ट्रिप करायची असेल तर नक्कीच दिनेश दादाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, खाली देखील आलेला आहे. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मेन म्हणजे काय आहे की पूर्ण दुपारी आम्ही फिरत होतो, ऊन होतं पण कुठेही ऊन जाणवलं नाही, कारण का वर बघितलं तर तुम्ही छप्पर आहे, तर तुम्ही उन्हाची काळजी करू नका. तुम्हाला जर हे सगळे स्पॉट बघायचे असेल तर नक्कीच दिनेश दादाशी कॉन्टॅक्ट करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.